घडामोडींकडे. राज्यातील चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये आरक्षणाच्या पन्नास टक्क्याच्या मर्यादेचं उल्लंघन झालंय. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगानं हे कबूल केलंय. यावरतीच आज दुपारी बारा वाजता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. मागील सुनावणीमध्ये या विषयाची माहिती सादर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले होते. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य निवडणूक आयोगाकडनं माहिती सादर करण्यात आली आहे. यावेळेला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचं राज्य निवडणूक आयोगानं कबूल केलंय. सर्वोच्च न्यायालयामध्ये यावरती आता अंतरिम आदेश येण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात महत्त्वाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात होतीये. राज्य निवडणूक आयोगानं चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाल्याची कबुलीच दिली आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात काय महत्त्वाचा निर्देश दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात याचिकाकर्ते विकास गवळी यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
संस्थेच्या निवडणुकांचं भवितव्य आज सुप्रीम कोर्टामध्ये ठरणार आहे. याचिकाकर्ते विकास गवळीजी आपल्या सोबत आहेत. विकासजी, मला सांगा की आज काय घडणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाचं?
हे बघा, गेल्या चार तारखेपासनं मी सातत्यानं आपल्या माध्यमातनं महाराष्ट्राला हा विषय सांगत होतो की ह्यामध्ये कुठेतरी अनियमितता झालेली आहे. घटनेच्या पाच जजेसच्या डिसिजनचं आणि तीन जजेसच्या डिसिजनचं उल्लंघन झालेलं आहे. हा विषय मी लेखी सुद्धा त्यांना दिला होता, परंतु हे मानायला तयार नव्हते. परंतु मागच्या सुनावणीमध्ये आमचे ॲडव्होकेट सिनियर ॲडव्होकेट विकास सिंग आणि अमोल करांडे यांनी हा विषय सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आणून दिला होता आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जे काही आता यांना म्हणायचं ते ॲफिडेव्हिटवर बोलायला सांगा, ॲफिडेव्हिटद्वारे सादर करायला सांगा. तर त्यांनी आज तो विषय मान्य केलेला आहे की राज्यामध्ये काही ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या पाच जजेसच्या के कृष्णमूर्तीच्या घटनापीठाचा उल्लंघन झालेलं आहे किंवा त्यांनी दिलेल्या निकालाच्या बाहेर हे आरक्षण त्या ठिकाणी दिल्या गेलेलं आहे की ज्याच्यामध्ये पन्नास टक्केची मर्यादा घालून दिली होती आणि ती मर्यादा ओलांडलेली आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे मी जे सातत्यानं बोलत होतो की ह्या सगळ्या प्रक्रियेमुळं पन्नास टक्केपेक्षा जास्त नाही, माझं म्हणणं आहे साठ टक्के द्या, सत्तर टक्के द्या, काही अडचण नाही आम्हाला देण्यासाठी.
बरोबर
माझा काही त्या एकंदरीत सगळ्या प्रक्रियेला विरोध नाही, कारण मी स्वतः ओबीसी आहे. ओबीसीला आरक्षण जास्त मिळावं यासाठी मी सुद्धा सातत्यानं प्रयत्न करतो, परंतु हे मिळाल्याच्या नंतर ते पाच वर्ष टिकलं पाहिजे, पाच वर्ष त्यांची पदं राहिली पाहिजे.
बरोबर पण
कारण दोनशे एकोणनव्वद लोकांची पदं ह्या अगोदर राज्यात गेली होती, तशी पदं जाण्याची परिस्थिती आज रोजी तयार झाली होती.
हो काल काल जे ॲफिडेव्हिट दिलेलं आहे निवडणूक आयोगाने त्याच्यामध्ये नाशिक आहे, परभणी आहे, विदर्भातले बहुतांश जिल्हे आहेत, परंतु हे आता ऑनगोईंग म्हणजेच की ज्या नगर परिषदांचा नगरपालिकांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या संदर्भात माहिती दिली आहे. जिल्हा परिषद किंवा महापालिकेची माहिती दिलेली नाही आहे.
एक्झॅक्टली बरोबर आहे, कारण ही प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा उल्लंघन झालेलं आहे.
हे या नगरपालिका, नगर परिषद आणि Nagarpanchayat मध्ये सुद्धा तरी कमी आहे, परंतु त्या ठिकाणी जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत उल्लंघन आहे.
अच्छा,
हा, आणि ते ते जे उल्लंघन झालेलं आहे ते त्याला मार्ग आहे. आज रोजी अतिशय अडचणीच्या पिरियडमध्ये सगळी या राज्यातली निवडणूक यंत्रणा सुद्धा आलेली आहे. त्यामध्ये निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत ते सुद्धा आहेत. कारण काय की आता दोन तारखेला मतदान आहे आणि आज जर काही निर्णय मागं पुढं झाला तर सगळं डायरेक्ट इफेक्ट त्या निवडणुकीवर होणार आहे. आणि हे सगळं आज करणं फायद्याचं काय आहे की उद्या चालून जर हे झालं नाही तर त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार कायम राहणार आहे. आता हे होऊ नये म्हणून हा सगळा विषय झाला होता आणि त्याला कुठेतरी यश मिळण्याची आज एकंदरीत परिस्थिती तयार झालेली.
त्यामुळे आज महत्वाचं आहे की ज्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, दोन तारखेला मतदान आहे, मग अशा वेळी नगर परिषदा, नगरपालिका जिथं आरक्षण एक्सीड झालेलं आहे, वाढलेलं आहे, त्या संदर्भातचं कबूल पण केलेलं आहे राज्य निवडणूक आयोगानं. त्या संदर्भामध्ये आज सुप्रीम कोर्ट काय निर्देश देते आणि पुढे ज्या येऊ घातलेल्या आहेत जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या संदर्भामध्ये हाच नियम तिथं पण लागू केला जातो का, हे आज सुप्रीम कोर्टाच्या निर्देशावरून, आदेशावरून स्पष्ट होणार आहे. कॅमेरामॅन सत्यम सह रामराज शिंदे, एनडीटीव्ही दिल्ली.